शेतकरी मित्रांनो, या मार्च आणि एप्रिल महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारे पिके, तर त्यांचीच माहिती तुमच्या समोर आज मी घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या घडीला भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या शेतात कांदा पीक आहे, गहू पीक आहे, हरभरा पीक आहे आणि आता हे निघाल्यानंतर पुढं पाण्याची समस्या जास्त प्रमाणात आहे. मग तुमच्याकडं अर्धा एकर ते एक एकर क्षेत्र उपलब्ध असू द्या, दिवसाला मिनिमम अर्धा तास का होईना पाणी तुमच्याकडे उपलब्ध असेल तर रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवून देणारी टॉप पाच महत्वाची पिकं ती तुमच्या समोर सांगणार आहे. मग ही पिकं आहेत तरी कोणती, ह्या पिकांची लागवड करायची तरी कशी आणि ह्या पिकांचं भरघोस उत्पादन मिळवायचं तरी कसं, याची संपूर्ण माहिती तुमच्या समोर सांगण्याचा प्रयत्न करतोय. या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील, आजच व्हिडिओ पाहतात, सबस्क्राईब नक्की करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, या मार्च एप्रिल महिन्यामध्ये पाण्याची कमतरता आहे. मग तुमच्याकडं अर्धा तास ते एक तास दिवसाला मोटर चालू द्या. मग ह्या पिकांचं नियोजन करायचं तरी कसं, तर पिकं सांगायच्या आधी महत्वाचं नियोजन सांगतो. आपल्याला mulching paper, drip, sprinkler, rain pipe यांचा वापर करायचा आहे, जेणेकरून कमी पाण्यात भरघोस उत्पादन निश्चित स्वरूपात मिळणार. मग या मार्च एप्रिल महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पहिलं महत्वाचं पीक म्हणजे टोमॅटो पीक. व शेतकरी मित्रांनो, आपल्याला टोमॅटो या पिकाची लागवड करायची आहे. टोमॅटो पिकाची लागवड करते वेळी व्हरायट्या कोणत्या घ्यायच्यात, तर लक्षात घ्या, अथर्व बासष्ट बेचाळीस, किरण, गुरु दहा सत्तावन्न यांसारख्या विविध ज्या टोमॅटोच्या व्हरायटी असतील ना, यांची निवड आपल्याला करायची, लागवड करायची. रेकॉर्ड ब्रेक एकरी भरघोस उत्पादन मिनिमम दोन हजार कॅरेट का होईना आरामशीर काढायचे आणि भरघोस असं पैसे ह्या टोमॅटो पिकामधून निश्चित स्वरूपात मिळवायचे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ह्या मार्च एप्रिल महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं दुसरं महत्वाचं पीक म्हणजे मिरची या पिकाची लागवड करायची. व शेतकरी मित्रांनो, मिरची पिकाची लागवड करते वेळी व्हरायट्या निवडायच्यात ना, व्हरायट्या निवडते वेळी निधी असेल, तेजा फोर असेल, प्राईड एकशे एक्कावन्न असेल, ए के फोर्टी सेवन असेल, त्याचबरोबर ज्वेलरी असेल, अंकुर नऊशे तीस असेल, एकवीस एकवीस असेल, एकशे एकवीस असेल, बलराम असेल, यांसारख्या विविध मिरच्यांची लागवड आपल्याला करायची आणि एकरी रेकॉर्ड ब्रेक पंधरा ते सोळा तोडे उत्पादन काढायचे. मिरचीचा बाजारभाव सध्याच्या घडीला आहे ऐंशी रुपये. मी म्हणतो तीस रुपये किलो जरी मिळाला तरी शेतकरी आपला हा मालामाल होणार आहे. त्यामुळं मार्च एप्रिल महिन्यामध्ये मिरची या पिकाची लागवड अवश्यरित्या करायची. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या मार्च एप्रिल महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पुढचं तिसरं महत्त्वाचं पीक म्हणजे झेंडू या पिकाची लागवड करायची. व शेतकरी मित्रांनो, आपण कलकत्ता सेगमेंटमध्ये, त्याचबरोबर आपण काय करू शकतो, पिवळ्या सेगमेंटमध्ये या झेंडूची लागवड करू शकतो. व्हरायट्या सांगायच्या झाल्या, प्राईम ऑरेंज असेल, ड्रीम येलो असेल, पुष्पा येलो असेल, आंबर असेल, यांसारख्या विविध ज्या झेंडूच्या व्हरायटी असतील ना, यांची आपल्याला निवड करायची, लागवड करायची, एकरी रेकॉर्ड ब्रेक भरघोस असं उत्पादन मिळवायचं आहे. झेंडूचा बाजारभाव मिनिमम तीस रुपये किलो का होईना शेतकऱ्याला मिळाला, निश्चित स्वरूपात शेतकरी हा मार्च एप्रिल महिन्यामध्ये झेंडूची लागवड केल्यानंतर मालामाल आरामशीर होणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ह्या मार्च एप्रिल महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं चौथं महत्त्वाचं पीक म्हणजे भेंडी या पिकाची लागवड करायची. व शेतकरी मित्रांनो, भेंडी या पिकाची लागवड करते वेळी राधिका, कायरा आणि ज्या स्क्रीनवर तुम्हाला व्हिडिओ दिसत असेल भेंडीच्या, या देखील व्हरायटीची आपण लागवड करू शकतो आणि एकरी रेकॉर्ड ब्रेक मिनिमम चाळीस ते पन्नास आणि साठ तोडे करू शकतो. भेंडी पिकाची लागवड ते काढणीपर्यंत संपूर्ण माहिती आपण Milind Bhor आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलवर बनवलेले आहे. निश्चित स्वरूपात चॅनलला व्हिजिट द्या, शंभर टक्के तुमचा फायदाच होणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या मार्च एप्रिल महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं शेवटचं पाचवं महत्त्वाचं पीक म्हणजे काकडी या पिकाची लागवड करायची. व शेतकरी मित्रांनो, काकडी पिकाची लागवड करतेवेळी तुम्हाला व्हिडिओमध्ये काही व्हरायट्या दिसत असेल, या देखील व्हरायट्यांची आपण लागवड करू शकतो. किंवा नाझिया असेल, प्रभू असेल, या देखील काकडीच्या व्हरायट्यांची, बियाण्याची, रोपांची आपण लागवड करू शकतो. चाळीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं हे पीक आणि निश्चित स्वरूपात शेतकरी आपला मार्च एप्रिल महिन्यामध्ये काकडी पिकाची लागवड करून पुढे जाऊन मालामाल आरामशीर होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ह्या मार्च एप्रिल महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारी टॉप पाच महत्त्वाचे पिकं याची माहिती मी तुमच्या समोर सांगितलेली आहे. या पिकांची नावं, या पिकांच्या व्हरायट्या, या पिकांची लागवड कशा पद्धतीने करावी याची संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न करतोय. पण लक्षात घ्या, या पिकांची लागवड करते वेळी या उन्हाळ्यामध्ये नियोजन करायचं तरी कसं, तर लक्षात घ्या, आपल्याला मल्चिंग पेपरचा, ड्रीपचा, स्प्रिंकलर आणि रेनपाईपाचा वापर करायचा आहे. त्याचं कारण हीट जास्त प्रमाणे पडणार आहे, मल्चिंग पेपर तापणार आहे, त्यामुळं वाफ जास्त प्रमाणे तयार होऊ शकते. तसेच होतोय काय, वातावरणामधील बदल आपल्याला दिसून येत नाही, थ्रिप्स मावा तुडतुडे आणि गारवा देखील टिकला पाहिजे, यासाठी रेन पाईप आणि स्प्रिंकलर हे देखील चालू करणं तितकंच महत्त्वाचं ठरत असतं. आता या पिकांची काळजी कशा पद्धतीने घ्यायची ते एकदा तुम्हाला सांगतो. प्रत्येक आठ आठ दिवसातून एकदा ट्रायकोडर्मा, सुडोमोनास, बॅसालिस या जैविक बॅक्टेरिया आपल्याला उपलब्ध करायच्यात, ह्या सोडायच्यात.
ठराविक काळामध्ये आपल्याला वरून नीम ऑइल, रोगार यांचा वेळच्या वेळी हात घेणं गरजेचं आहे, जेणेकरून काय होईल की ही पिकं जबरदस्त डेव्हलप होईल. विशेष म्हणजे आपल्याला ॲमिनो फुलविक असणारी टॉनिक आहे यांची वरून योग्य ती मात्रा द्यायची, फवारणी करायची. पिकांना पाण्यातून नत्र स्फुरद पालाश ही खतं देणं गरजेचं आहे. फॉस्फरस पोटॅशयुक्त खतं असतील ही देणं गरजेचं आहे. कॅल्शियम बोरॉन ही देखील खतं आपल्याला देणं गरजेचं आहे, कारण फुलं आणि फळधारणा ही जास्त प्रमाणे लागली तरच तुम्हाला ह्या पिकांचं भरघोस असं उत्पादन बघायला मिळतं. आता लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर आतापर्यंत या व्हिडिओमध्ये मी सांगितलेली संपूर्ण जी काही पिकं आहेत, टोटल पाच पिकं सांगितले, ह्या पिकांची लागवड ते काढणीपर्यंत संपूर्ण माहिती व्हिडिओ स्वरूपात सांगितलेली आहे. लागवड झाल्यानंतर नियोजन, लागवड करायच्या आधी नियोजन, फवारण्यांचं नियोजन, कीड रोग समस्या, भरघोस उत्पादन वाढीसाठी नियोजन, अशा पद्धतीची संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. त्यामुळे फक्त ही व्हिडिओ पाहू नका, ही व्हिडिओ पाहून झाल्यानंतर Milind Bhor यूट्यूब चॅनलला नक्की व्हिजिट द्यायची. त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन टप्प्या टप्प्यानुसार बघायला मिळणार आहे आणि शेतकऱ्याचा कुठं ना कुठंतरी फायदा व्हावा, कमी खर्चामध्ये शेतकरी मालामाल कशा पद्धतीने होईल, पिकांचे बाजारभावाचे अंदाज आणि पिकांना योग्य खता औषधांचं नियोजन, फवारण्यांचं नियोजन कशा पद्धतीने करावं, ही संपूर्ण माहिती मी यामध्ये सांगितलेली आहे. त्यामुळं ही जर आपली माहिती आवडली, अजून देखील Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब नक्की करायचं आहे. समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि जाता जाता ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची. कशी पोहोचवणार? खाली जे शेअरचं बटन दिसत असेल यावर क्लिक करा. तुमचे मित्र, नातेवाईक, मंडळी, व्हॉट्सअप ग्रुप, शेतीविषयक ग्रुप असेल यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचाही फायदा झाला पाहिजे, त्यांचाही फायदा झाला पाहिजे. आणि ह्या march एप्रिल महिन्यामध्ये शेतकऱ्यांनी नेमकी कोणती पिकं निवडावी, तर ही टॉप पाच महत्त्वाची पिकं निवडून निश्चित स्वरूपात शेतकऱ्याने मालामाल होणं गरजेचं आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.